बिहारमधील सारण जिल्ह्यातील एका घटनेमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. इथे नवविवाहित महिलेनं लग्न करून एक महिना न होताच जे केलं त्याने सर्वांनाच धक्का बसला. लग्नाच्या 25व्या दिवशी ती पतीला सोडून प्रियकरासह पळून जाण्याच्या प्रयत्नात होती. मात्र वाटेतच पतीने तिला गाठलं आणि हे प्रकरण पोलिसात पोहोचलं. शुक्रवारी संबंधित महिला तिच्या पतीसोबत बाजारात निघाली होती. अशातच तिनं पार्लरला जाते असं सांगून तिथून पळ काढला. खूप वेळ झाल्यानंतरही ती परतली नाही. तितक्यात पतीनं तिला दुसऱ्याच्या गाडीत बसल्याचे पाहून एकच गोंधळ घातला. मग स्थानिकही त्याच्या मदतीला धावले. दरम्यान आपल्या पत्नीला अनोळखी व्यक्तीच्या वाहनात पाहून पती घाबरला. त्याने आरडाओरडा केल्यानंतर बघ्यांची गर्दी जमली आणि पोलिसांनाही याची माहिती मिळाली. काही वेळातच पोलीस तेथे पोहोचले. यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत नवविवाहित महिला, तिचा पती आणि तिच्या प्रियकराला पोलीस ठाण्यात नेले. नवविवाहितेच्या पतीनं सांगितलं की त्यांचा विवाह 11 मार्च 2024 रोजीच झाला होता.